नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी महासंघाचे धुळ्यात धरणे आंदोलन. वनरक्षक सरळ सेवा पेसा भरती सन 2019मधील अनुसूचित जमाती पेसा माजी सैनिकांची 19 रिक्त पदे वनरक्षक भरती सन 2023मधील अनुसूचित जमाती प्रवर्गाचे सर्वसाधारण गुणवत्तेनुसार प्रतीक्षा सूचीतील विद्यार्थ्यांना रूपांतरित करण्यात यावे. तसेच वनरक्षक पदभरती 2019ची माजी सैनिकांची 19 रिक्त पदे वनरक्षक पद भरती 2023 अनुसूचित जमातीतील प्रतीक्षा सूचीतील सर्वसाधारण गुणवत्तेनुसार उमेदवारांची यादी लावून पात्र उमेदवारांना 7 दिवसाच्या आत नियुक्तीचे आदेश देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाने केलेली असून त्या संदर्भात आज धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोर धरणे आंदोलन करण्यात आले.
भरती पेसा भरती 2023-23तील पात्र विद्यार्थी आहोत. सैनिक कल्याण विभागाहून 19 पदांची NOC गेल्या 5 महिन्यापासून धुळे वनवृत्ताला आलेली आहे, तरी सदरील पदे भरण्यात आलेली नाही. तरी आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन ही मागणी करत आहोत की हे पदे भरून घ्या, तरी धुळे वनवृत्ताने आतापर्यंत आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. तरी आमची ही विनंती आहे की सदरील माजी सैनिकांची रिक्त पदे NOC प्राप्त झालेली 19 पदे लवकरात लवकर भरण्यात यावे अशी ही आमची विनंती आहे. तरी आम्ही राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्यामार्फत विमान क्लब येथे आज दिनांक 10/6/2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. तरी आमची शासनास आणि प्रशासनास विनंती आहे की सदरील 19 रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावी ही नम्र विनंती.